नमस्कार. आठ मे भागामध्ये सरगम भुवनेश्वरीच्या रूममध्ये येते. भुवनेश्वरी तिला बघते आणि बॅग समोर ठेवते. सरगम म्हणते, हे काय? भुवनेश्वरी म्हणते, उघडून बघा. ती बॅग उघडते आणि बघून शॉक होते आणि म्हणते, एवढे पैसे? नाही, मला काहीच कळलं नाही. भुवनेश्वरी म्हणते, सगळे तुमचे आहेत. तुम्हाला आधी दिले होते की नाही? ती तुम्हाला भेट होती. हे तुमचं मानधन आहे. कसं आहे ना, कुठलंही अवघड काम सोपं करण्याची ताकद ह्या कागदामध्ये. स्माईल करून म्हणते, आता होईल की नाही? सर म्हणते, नाही नाही नाही, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं. भुवनेश्वर म्हणते, अहो हा फक्त ट्रेलर आहे, तुम्ही कामं करत राहा, तुमच्याकडे अशा लई बॅगा येतील. हां हां, पण कामात ढिलाई नको. सरगम म्हणते, नाही नाही, मी नाही करणार ढिलाई. नाही म्हणजे बघते आता कसं करीन, मी प्रयत्न करीन. भुवनेश्वर म्हणते, हां आता कसं बोललात, प्रयत्न प्रयत्न केले पाहिजे, ते मनापासून केले पाहिजे. पण काय आहे ना, आता प्रयत्नात जरा जोर लावा. सरगम म्हणते, हो मी करील, त्यांना फक्त प्रेमात पाडायचं ना. भुवनेश्वर म्हणते, अ फक्त तेवढा उद्देश नाही आपला, आपला खरा उद्देश आहे त्यांचं लग्न मोडायचं. ते काम तुमचं आहे आणि त्यासाठी एवढे पैसे देतो, अजून मिळतील. ती म्हणते, अहो लग्न मोडायचं म्हणजे मी, पण हे सगळं कशासाठी? भुवनेश्वरी म्हणते, तुम्हाला जेवढं काम सांगितलं ना तेवढंच करायचं, का कशासाठी असले प्रश्न विचारायचे नाही, नसते चौकशा करायच्या नाही, कळलं का? सरगम म्हणते, हो. भुवनेश्वरी म्हणते, जावा लागा कामाला, आम्ही तुमची बॅग घरी पोच करतो. आता मात्र सरगम जाम घाबरते. अधिपती येतो आणि शोधत म्हणतो, अरे कुणीकडे गेल्या मॅडम, गंडवलं काय मास्तरीन बाईला? तेवढे सरगम म्हणते, आहे आहे आले मी. अधिपती म्हणतो, काय तुम्ही काय म्हणलं, दिसत नाही, कुणीकडे गेल्या? ती म्हणते, अहो इथेच होते, आपण करूया का सुरू? अधिपती म्हणतो, तू म्हणशील तसं तुम्ही मॅडम, आणि खरंच thank you बरं का, तुम्ही पुन्हा क्लास घ्यायला आल्या. सरगम म्हणते, अहो thank you काय. आता दोघं पण नमस्कार करतात. तर तो मग आज काय मला? सरगम म्हणते, अहो सहाच्या पुढे आपली गाडी गेलीच कुठे? तर तो जाणार जाणार, आज गाडी पुढे जाणार, मोठा ॲक्सेलेटर मारा. आता दोघांचं सुरू होतं. अधिपती सा म्हणत असतो, तेवढेच चारुहास येतो. सरगम स्माईल करते, पण अधिपती गोंधळतो. ती आता गाते सा. अधिपती म्हणतो, यामध्ये जा आहे का जा? आता चारुहास तिला खुणवतो, तू चालू ठेव. ती चालू ठेवते, तिच्या मागे अधिपती पण गात असतो. आता चारुहास निघून जातो आणि दोघंही गात असतात. बेडरूममध्ये अक्षरा म्हणत असते, चला शिकवणी सुरू झाली. तेवढे चारुहास येतो आणि म्हणतो, अक्षरा गुड मॉर्निंग आणि thank you. Akshara म्हणते, thank you कशासाठी? आता चारुहास तिचं भरभरून कौतुक करतो. अक्षरा म्हणते, बाबा हे सगळं माझ्या एकटीचं नाही आहे. तो म्हणतो, बाळा जे घडवून आणलं ते तू घडवून आणलंस ना? अक्षरा म्हणते, बरं ठीक आहे, दोघांनी घडवून आणलं असं म्हणूया का?
तो म्हणतो नाही, अकारण मला श्रेय द्यायचं नाही, जे तू केलं ते तूच केलं. ओंक्या फोन करतो, अक्षरा उचलते. तो म्हणतो भावा कुठे आहेस तू? ती म्हणते भाऊजी, अक्षरा बोलते. तो म्हणतो वहिनी अधिपती कुठे? सकाळपासून फोन करतोय, फोन उचलत नाही आहे. अक्षरा म्हणते काय झालं, काही सिरियस आहे का? तो म्हणतो नाही नाही असं काही नाही, त्या बायका आल्यात, आपल्या फॅक्टरीमध्ये महिला कामगार ठेवल्यात आणि आमचं ठरलं होतं त्यांचं स्वागत करायचं, म्हणून त्या सगळ्या अधिपतींची वाट बघतायत. अक्षर म्हणते अर्जंट आहे का? तो म्हणतो हो वहिनी. ती म्हणते ठीक आहे ठीक आहे बघते मी. ती फोन ठेवते आणि म्हणते मी तर सरगम मॅडमला शब्द दिला, अधिपतींचा क्लास चालू असताना तिथे येणार नाही, आता हा निरोप कसा देऊ अधिपतीला? ती आता बाहेरचं जाते पण गोंधळते. तेवढ्यात भुवनेश्वर येते आणि म्हणते काय हो सुनबाई कुठे चाललात? ती म्हणते मॅडम ओंकार भाऊजींचा फोन आहे अधिपतींना, काहीतरी महत्त्वाचं काम आहे म्हणून फोन द्यायला चालले. भुवनेश्वर म्हणते झालं, काहीतरी निमित्त काढून तुम्ही तिकडे जाणार. अक्षरा म्हणते मॅडम अहो खरंच फोन आहे. भुवनेश्वर म्हणते फोन आहे तर द्यायचा की कोणाकडं तरी, तुम्ही कशापायी जाताय? अक्षरा म्हणते मी हाका मारल्या धनाजी काकांना, गोविंद दादांना, पण मला कोणीच दिसलं नाही. भुवनेश्वर म्हणते अहो तुम्ही शब्द दिला की नाही, त्यांचा क्लास सुरू असताना तुम्ही तिकडे जाणार नाही हां? अक्षरा म्हणते तुम्हाला कसं कळलं? आता भुवनेश्वरीचा चांगलाच चेहरा पडतो आणि ते अक्षराला म्हणते अहो सरगम मॅडमला आम्हीच आणलं. तोपर्यंत इकडे अधिपतीचा क्लास पण संपतो. तो तो मॅडम आम्ही निघतो आ. सरगम म्हणते मी पण निघते. तो तो नाही नाही अहो तुम्ही चहा बी घेऊन जा. तो धनाजीला आवाज देतो आणि निघून जातो. अक्षराला ओंकारचा पुन्हा फोन येतो. ती ती हो हो मी सांगते आ. तेवढ्यात अधिपती येतो. ती ती हे बघा ते चालेत. अधिपती म्हणतो हा ओंक्या भावा बोल. ओंक्या म्हणतो अरे सगळ्या महिला तुझी वाट बघतायत. अधिपती म्हणतो एक नंबर, त्यांना बसून ठेव आणि ऐक मी सांगितलं ना तसं त्यांना एकदम घरच्यासारखं वाटलं पाहिजे, त्यांना हिडीसपिडीस करू नका, त्यांना आपलेपणा वाटला पाहिजे. तो आता बोलत असतो आणि अक्षराला त्याचं खूप कौतुक वाटतं. अधिपती म्हणतो चल मी शून्य मिनिटात येतो. अक्षरा म्हणते अधिपती मला तुमचा खूप अभिमान वाटतो, तुम्ही किती काळजी घेता त्या महिलांची. अधिपती म्हणतो मला असं वाटतच नाही मी कामगारांची भरती करतो, असं वाटतं आपलं कुटुंबच मोठं मोठं होतंय. आता अक्षरा कौतुक करते. अधिपती म्हणतो मी त्या दिवशीची वाट बघतो, तुमच्यासमोर बसून असं सा गाणार, सगळा धुराळाच पाण्याबाहेर काढणार. आता अक्षरा खळखळून हसत म्हणते तर तर त्या दिवसाची मी पण वाट बघते. आता अधिपती कारखान्यात जातो आणि उशीर झाला म्हणून त्या महिलांना सॉरी बोलतो. ते म्हणतात अहो तुम्ही कशाला सॉरी बोलता, तुम्ही आमचे मालक आहात. आता अधिपती सगळं समजावून सांगतो. त्या महिला निघून जातात. ओंक्या म्हणतो भावा त्या बायकांच्या बँकेमध्ये खाते खोलले आणि मस्टर पण तयार केलं, तू एकदा नजर टाकतो का? ओंक्या म्हणतो एवढंच नाही, त्यांच्या समस्या पण आपण समजून घेतल्या पाहिजे. मी एक काम करू का, मास्तरीनबाईला बोलून घेतो, त्या वरचेवर यांच्याशी बोलत राहिल्या ना तर त्यांना सगळं कळून जाईल. ओंक्या म्हणतो, भावा एक नंबर आयडिया दिली आणि असं खरंच झालं ना आपलं निम्मं टेन्शन जाईल. अधिपती म्हणतो, नाही आपण तसंच करूया, मी सांगतो मास्तरीनबाईला, त्या नाही नाही म्हणणार. ही चांगली आयडिया आहे नाही का? इकडे मात्र चंची काहीतरी कांड करून ठेवते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.